नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर सोलापूर साईडचे कोणी असतील तर त्यांना विचारा की सोलापूरची शेंगाची चटणी कशी लागती ती. अगदी चवदार, खूप छान आणि त्याचं टेक्स्चर पण खूप छान येतं. त्यात काही भाजी नसेल तरी पण त्या शेंगाच्या चटणीसोबत आपण खाऊ शकतो. तुम्ही डोस्यावरती घालून खाऊ शकता किंवा <clears throat> कशासोबतही सहज खाऊ शकता. तर आज आपण बनवणार आहोत शेंगाची सोलापुरी स्टाईलमध्ये चटणी बनवणार आहोत. तर इथे मी घेतलेले आहेत शेंगा घेतलेल्या आहेत भाजून भाजून त्यातले थोडी थोडी साल काढून घेतलेली आहे, जास्त पण काढलेलं नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते लाईक, शेअर करा, कमेंट करा. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे, कढई ठेवलेली आहे, कढई गरम करायला ठेवते. आता शेंगा भाजलेल्या असल्या तरी सोलापूरची ती साईड ती चटणी कशी असते शेंगाची, थोडी ऑइली ऑइली असते, त्यामुळं इथं मी थोडंसं तेल टाकते. एक आपलं 1.5 वाटी आहे शेंगा, एक पळी आणि थोडंसं वरती टाकलेलं आहे, म्हणजे 1.5 पळी टाकलेलं आहे अंदाजे. <coughs> जास्त म्हणजे ॲक्युरेट असं माप घेतलेलं नाही, 1.5 पळी टाकलेलं आहे. जरी पुढं आपल्याला शेंगा म्हणजे तेल कमी पडलं तरी काही हरकत नाही, वाटते वेळेस थोडंसं तेल टाकलं तरी होऊन जाईल. तर हे मी खलबत्त्यामध्ये वाटणार आहे, तुम्ही मिक्सरच्या भांड्यात जरी वाटणार असाल तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता इथे मी टाकणार आहे, तेल गरम होतंय आपलं, तेलाला जास्त पण गरम होऊ द्यायचं नाही. तर यात जातील आपल्या शेंगा. याला आता आपण थोडंसं गरम करून घेऊ याच्यामध्ये, तेलामध्ये. हलकंसं 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे. शेंगा मी एक मिनिट भाजून घेतलेले आहेत. यात जातील 10-12 पाकळ्या लसूण, जिरे, हे पण गरमच करायचं आहे याच्यासोबत. अर्धा ते 1 चमच जिरे आहेत माझे. 1 ते 1.5 वाटी माझे शेंगा आहेत. लहान करते मी फ्लेम. याला पण आपल्याला शेंगासोबत 5 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. यात जाईल तुम्हाला जसं तिखट हवंय तसं तुम्ही तिखट टाका. मी थोडंसं जास्त तिखट नसतं ते.
थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर पण टाकते, कारण जेणेकरून आपल्या चटणीचा छान असा कलर येईल म्हणून. अर्धा चमचाच टाकलेला आहे. आता याला आपण 1 मिनिट आणखीन भाजून घेऊया. खूप छान होती आणि खायला पण सर्वांना खूप मस्त आवडते. बघा आत्ताच कलर किती छान आलेला आहे. तर आता यात राहिलेलं आहे आपलं मीठ, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडंसं कमी जास्त जरी झालं तरी नंतर ॲड करू टेस्ट करून. 1 चमचा मीठ टाकलेला आहे, 1 ते 1.5 चमचा. आता गॅस ऑफ केलेला आहे. हलकेसे आपले गरम झालेले आहेत. मी खलबत्ता घेतलेला आहे धुवून. आता खलबत्त्यामध्ये मी ही चटणी वाटून घेते. तुम्ही जर मिक्सरमध्ये वाटत असाल तर असंच गरम गरम मिक्सरच्या भांड्यात टाकून तुम्ही वाटून घेऊ शकता. इथं मी खलबत्ता धुवून घेतलेला आहे, स्वच्छ सुकवलेला पण आहे. आता यात आपण ह्या शेंगा घालून वाटून घेऊया. खलबत्त्यावरची खूप टेस्टी लागते चटणी. जर माझ्याकडं छोटासा आहे तरी मी त्यातच यूज करते, म्हणजे चटणी बनवते. जर तुमच्याकडं खलबत्ता नसेल तर तुम्ही सरळ मिक्सरमध्ये वाटून घ्या. आता मी हे सगळं वाटून घेते. चला तर मग अशी आपली ही चला तर मग आपली बघा किती छान टेस्टी अशी ही खायला तर अप्रतिम लागते अशी ही आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. थोडीशी लहान आवडते आम्हाला, त्यामुळे मी थोडीशी बारीक म्हणजे कुटलेली आहे. तुम्हाला जर मोठं हवं असेल तर तुम्ही मोठं यूज ठेवू शकता थोडंसं. चला मग परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.